कोण त्याचा घात करेल काय तुम्ही त्याचं घेऊन बसला आहे तो एका क्षणाला हॉस्पिटलमध्ये असतो परत अंतर अंतरतेवाली चरार्टला धावतो परत म्हणतो तुम्ही हे करीत परत म्हणून माझ्या छातीत कळ परत चाललं हॉस्पिटल काय त्याचं घेऊन बसलेलं आहे ते झालं आता त्याचं सगळं ते नाटक जे आहे सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे सर्व सर्व समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि सर्व जे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की आपण सगळं केलं मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं सगळं काय केलं बिंदू नामावलेसो ठरून आता जे काही भरती आहेत नोकर भरती आहे सरकारी मोठ्या प्रमाणावर आहे त्याच्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाच्या माध्यमातून दे नोकऱ्या देण्याचं जी आर निघाले आता हे सगळं करून जर ते ऐकत नसतील तर ते आणि ते न ऐकणार आहे ते मारुतीचं शेपुट आहे ते, ते वाढणार आहे काय केलं तरी चालू आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका